शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळे? तर इकडे आपली वांग्याची भाजी रेडी आहे. इकडे राईस टाकला, भात पांढरा भात तिकडे शिजायला टाकला. इकडे भाकरी वगैरे पण झालेले आहेत. डब्बा वगैरे पॅक करायचा ह्यांचा. तर अशा प्रकारे स्वयंपाक तर झालेला आहे आता. हे आता भांडी वगैरे घासणं हे करणं. इकडे भांडी वगैरे आहेत. इकडं चिमणी चिमणी उठली
<laughs> नाही.
काय? काय नाही. इकडे अनुष्का. काय अनुष्का, आंघोळ वगैरे करायची का?
करायची की पाणी तपा ठेवून आलं.
फंटा पाठी होय. बर.
उयू, माझी पेन्सिल घेतली रे. पण इथं पेपराला पेन्सिल.
पेपराला? कसल्या पेपराला?
पेपर ग.
कधी पेपर आहेत तुझे?
उद्या.
उद्या पेपर बी असते का तुला?
तुमचं पेपर
होय. आणि त्या दिवशी तुला दहापैकी पंधरा मार्क पडलेली की?
सेकंड युनिट टेस्ट
ते आधीचा पेपर होता ग.
आधीच होता होय. मग किती दिवसाला पेपर असतात तुझे?
अगदी तवाच मी सांगते, तवा कधी पडले ती.
तेव्हाच म्हणजे गेल्या वर्षीच सांगते का अंगणवाडीतलं?
पंधरा पैकी दहा पडलेले तिला.
पहिलीतलं सांगते. ते गेल्या वेळेस अं, झालं होतं का पेपर?
नव्हतं झालं.
झालं की.
कधी झालं?
झालं. तिथं सांगते किती पडले, दहा पैकी पंधरा पडले.
बर. तुमच्यात पडतात का अशी मार्क दहापैकी पंधरा?
नाही, दहा पैकी सात पडले.
दहापैकी सात होय. आताशी लाईनी यायला लागली. पाडा म्हणून दाखव चल.
नाही.
पाचचा पाडा म्हणून दाखव. हा.
पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सहा तीस,
पंचा अठ्ठेचाळीस.
पाच अठ्ठेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पंधरा.
सहाचा म्हण.
सहा सांगतात.
हा म्हण म्हण हा.
सहा एक सहा, सहा दोन आठ, सात एक
ए सहा एक सहा, सहा दोन बारा. हा.
सहा एक सहा, सहा दोन बारा,
हम्म.
सात त्रिक मेळा मी विसरले.
साय त्रिक अठरा, साय चौक चोवीस, साय पंचतीस, साय साय छत्तीस.
माझं दिवाळीच्या आधी का नाही पहिली असताना पाड पाड झालं दहापर्यंत.
बर किती? चारचा म्हण चल. ए चारचा म्हण.
माझ्या पप्पांनी पाठ करून दिलेला दररोज एक पाडा.
म्हण पटकन.
माझं नाही आता.
सांगा होतील चारचा पाडा म्हणे. येतो तुला तुला सातपर्यंत पाडा येतात मला माहिती आहे.
काय झालं?
नाही येत तिला.
येत्यात.
जा कामाचं बघ.
नाही.
जा, राहू दे, नको म्हणून म्हणू नको. आजपासून अभ्यास बंद. तुला दोन गुरं घेऊन देतो शेरड.
हा म्हण मग लवकर.
अभ्यास बंद आजपासून.
तसं
तुला काय येतं मग? काहीच येत नाही.
पप्पांचं बापू पप्पांना असं म्हणायचं.
म्हणजे साता पाया बोलू का?
हा, तुला येतच नाही काय, तू हुशार नाही, मट्टे तू.
तुम्ही तुम्ही म्हणा
तुला येतच नाही म्हण काय.
शिवा म्हणून दाखव ग सहाचा पाडा.
कुणाला येतो? सात एक सात, सात दोन सात, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, कुणाला पण येतं. सात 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 दोन बारा, सात त्रिक अठरा, हे कुणाला पण येतं. सात त्रिक चोवीस, सात चौक चोवीस, असं कुणाला येतं.
साचक चोवीस, साचक
तू फक्त तुला येत नाही ती.
चोवीस.
येत असेल तर म्हणून जाव. बरं इकडे चिव्या, अय बरं इकडे, इकडे ये, बरं इकडे, इकडे की मग उठ इकडे.
येतं किती रुसू येतच नाही तिला काय आणि काय
चल लवकर, व्हिडिओ चालू आहे. हा ये बरं, ये इकडे ये, बनवून धावती. चल हाताची घडी घाल.
काय
मी
नीट नीट उच्च आवाजात. हा सगळे.
केली.
हा म्हण म्हण एकदा पाचा म्हण.
पाच एक पाच सात पाच
सहाचा म्हण, सहाचा
बरं पाचा म्हण. हा
पाच
पाच एक पाच पाच दहा पाच एक पंधरा पाच चौक वीस पाच पाच पंचवीस पाच सत्तीस पाच सात पस्तीस पाच पाच आठ चाळीस पाच सहा पंचेचाळीस पंधरा पंधरा
पंचाट.
चारचा म्हण.
चार एक चार चार दोन
हम्म.
चार एक चार चार दोन आठ चार एक बारा चार चौक सोळा.
तर बऱ्यापैकी काम आवरलं सगळं. हे गेले कामावरती, बराच वेळ झाला गेलेले. इकडे अनुष्काचं जेवण चालू आहे. आणि असं का बसते खाली बसायचं ना मांडी घालून? हां असंच आवडतंय. आणि भाकरी कोण खायचं? भाकरी नको. चाललंय तिचं राईस, वांग्याची रशी, वांग, टोमॅटो खायचं काम चालू आहे तिचं. भूक लागली? तिला लागतं जेवायला लवकर. चाललंय तिचं जेवण. चला आवरलंय सगळं, बऱ्यापैकी काम आवरलंय आपलं. आता राहिलेला अनुष्का करणार आहे नानू. काय करणार आहे? पुसायचं का अनुष्काकडे? कपडे बाहेर घेतले तर इथं कपडे धुवून टाकायचे. साडेनऊच्या आसपास वाजले असतील आता. चांगलं ऊन पडले. बाईचं चाललंय सारवून आहे ना. छान वाटतं सारायला मस्त. धूळ उडवत धूळ उडत नाही.
सर्वांना
आयुष्य तरी मी म्हणते तू कुठं गेली आहे?
तिने भात आणि दही खाऊन आता सेपरेट परत दही घेतलंय.
लय खोकायला येते बाळा तुला.
मग आता हे आलं तरी ते खाऊ वाटलंय म्हणल्यावर काय त्याला हे हा.
हो का इकडं दही खायचं काम चालू आहे. तरी मी म्हणलं कुठं गेली आंघोळ केल्यापासनं, कुठं गेली या?
ती खाती दहीन भात. दहीन भात खाल्लं खाल्लं ना, आता परत दही ती धुवून टाकलं, उलसक राहिलेलं आणि साखरेचा उदा माझा चाललाय आता.
लय नको साखर टाकत जा.
एवढीशी टाकलं.
आता आता म्हणली गोरी होती, लय गोरी झाली म्हणली.
हं.
म्हणली दही खाल्यावर होतं या.
आत्यांच्या भाकरी चालल्यात आत्यांच्या.
झाली माझी आता ही कुत्र्यांचीच आहे शेव बाबा.
कुठं?
दगडाच्या मळ्यात.
हं, हं. बरोबर.
दहा वाजले असते.
साडे नऊ वाजल्यात इथं.
साडे नऊ का?
असू दे, तर स्टॉप करते इथंच व्हिडिओ. बाय बाय सखू,
हम्म.
बाय.
बाय. या सगळ्यांनी दही खायला.
हा, दही खाय या सगळ्यांनी हो.
सगळ्यांनी.
चिवीचं दही खायला आहे का नाही?